सांगलीत सिंगिंग स्टार स्टुडिओचे शानदार उद्घाटन, पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते स्टुडिओचे उद्घाटन. SANGLI मिरजेतील अनेक गायकांची उपस्थिती. सांगलीचे शोले स्टाईल पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या सिंगिंग स्टार या सिंगिंग स्टुडिओचे उद्घाटन सांगलीचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. सांगलीच्या आपटा पोलीस चौकीसमोरील सावंत सर्व्हिसिंग सेंटरसमोर हा सिंगिंग स्टुडिओ सुरू करण्यात आलेला आहे. दररोज सकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये या सिंगिंग क्लासमध्ये नवोदित गायकांना शिक्षण दिलं जाणार आहे. तसेच नवोदित गायकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पत्रकार दीपक चव्हाण यांनी हा स्टुडिओ सुरू केला आहे. स्टुडिओच्या पहिल्या दिवशी 7 नवोदित गायकांनी प्रवेश निश्चित केलेला आहे. या उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव म्हणाले की दीपक चव्हाण यांनी सामाजिक सेवेबरोबरच संगीत क्षेत्रातसुद्धा आपला ठसा उमटवलेला आहे. अल्पावधीत त्यांनी गायनकला आत्मसात करीत ती जोपासली आणि याचा वापर ते समाजसेवेसाठी करतात. त्यामुळे या सिंगिंग स्टार स्टुडिओमधून चांगले गायक तयार होऊन बाहेर पडतील अशा शुभेच्छा आहेत. अण्णासाहेब जाधव यांनी या शुभेच्छा दिलेल्या आहेत. स्टुडिओ शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, भाजपा पूर्व मंडल अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र ढगे, सामाजिक कार्यकर्ता जमीर कुरणे, सांगलीतील गायक आशा पवार, आशा शेट्टे, जयश्री मद्रासी, पौर्णिमा पाटील, गायक कुंडलिया मामा, अविनाश कांबळे, अविनाश शितोळे, जोशी सर, विनोद साळुंखे, मोहन पतंगे, सुनील पाटील, आनंद यादव, कबीर कुरणे, सॅम कुरणे, नवीन संबोधी, मिलिंद बनसोडे, पाटोळे सर, रामनाईक सर, अनिस जमादार, राजश्री मोहनानी इत्यादींसह मान्यवर उपस्थित होते.
स्टार स्टुडिओ आमचे मित्र दीपकजी चव्हाण यांनी आज या ठिकाणी सुरू करून
इको बंद कर.
समाजातील लपलेली कला त्या ठिकाणी प्रदर्शित करता यावी यासाठी हे व्यासपीठ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आत्ताच आपण कुरणे साहेबांचं बघितलं, त्यांची देखील ती कला बरेच जण त्या ठिकाणी अनभिज्ञ असतील, परंतु असे चांगले कलाकार समाजात पुढे येईल त्यामुळे निमित्ताने हे व्यासपीठ गरजेचं असतं आणि आमच्या मित्रांनी ते उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी खरोखर त्यांना धन्यवाद देतो की कारण कला ही माणसाच्या आयुष्यामध्ये अत्यंत गरजेची आहे. दिवसेंदिवस तणावपूर्ण अशी परिस्थिती प्रत्येकाच्या आयुष्यात त्या ठिकाणी प्रत्येकाला फेस करावी लागते, परंतु त्यातून बाहेर पडण्यासाठी हे जे माध्यम आहे, हे जे प्लॅटफॉर्म हा जो मिळतो त्याच्यामुळं नक्कीच माणसाच्या आयुष्यामध्ये काही सुखाचे क्षण त्या ठिकाणी येत असतात आणि त्या अशा या नवीन प्लॅटफॉर्मसाठी नवीन त्या ठिकाणी या उपक्रमासाठी मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करण्याचं हे एक त्या ठिकाणी साधन व्हावं असे मी आशा बाळगतो. परत एकदा शुभेच्छा देतो. सर्व उपस्थितांना देखील त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की खरोखर अशा या चांगल्या उपक्रमांचा आपण सर्वांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा. आपल्या जे काही आजूबाजूचे नागरिक असतील त्यांना देखील या ठिकाणी येऊन स्ट्रेस फ्री होण्याचं एक संधी उपलब्ध आहे असं आपण त्यांनाही त्या ठिकाणी नक्की माहिती द्यावी अशी आशा व्यक्त करतो. परत शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.